अध्यक्ष महोदय, दोन मिनिटं.
मुरजी पटेल.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, या अर्थसंकल्पामध्ये ऐतिहासिक वारसा म्हणून स्मारकांचा समावेश केलेला आहे. अध्यक्ष महोदय, दोन मिनिटं. अध्यक्ष महोदय, दोन मिनिटं.
ताई नाही, वेळ नाही ना आपल्याकडे, वेळ नाही येत, सगळ्यांना बोलायला द्यायला लागतं.
अध्यक्ष महोदय,
तुम्ही लेखी द्या ना. सर्व सर्वजण थांबले ताई, लेखी द्या ना, तुम्ही लेखी द्या. ताई वेळ होता त्यावेळेस दिला, आता रात्री बारा वाजेपर्यंत बोललं त्यावेळेस बोलले नाही लोक. रात्री एक वाजेपर्यंत दिला असता तुम्हाला.
अध्यक्ष महोदय, दोन हजार पंचवीस सव्वीस हा अर्थसंकल्पावर बोलत असताना डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने ग्रंथालय उभारण्याची गरज आहे. मी माझे विधानसभेत उभारतो दादा, आपण त्याच्यात निधी द्यावी अशी विनंती करतो. मुंबईत बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना चालू आहे दादा. बाळासाहेब ठाकरे दवाखान्यात थोडी निधी उपलब्ध करून दिली आणि
अध्यक्ष महोदय, आपण सहा पंच्याहत्तर पंचेचाळीस पर्यंत ठरवलं होतं. माझी आपल्याला विनंती आहे की साडेसात पर्यंत करा किंवा आठ पर्यंत करा, पण एकालाही तिला पण अ, ताईंना पण परत बे- बोलायला थोडंसं द्या. आणि म- मी म- माझ्याऐवजी पावणे सातला मी जाईल, आधी ती शेवटपर्यंत थांबेल आणि सगळ्यांची चर्चा उद्या, माझी विनंती.
दादा धन्यवाद, दादा धन्यवाद. दादाकडून हाच अपेक्षा होती आम्हाला.